वर्षानुवर्ष रखडलेली एक, हजा हजा एक हजार सदतीस प्रकरणे निकाली लोक अदालतीत अडीचशे कोटींच्या रकमेची तडजोड चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या वर्षा अखेरच्या लोक अदालतीमध्ये न्यायालयात प्रलंबित असणारी सत्तावीस हजार सहाशे पासष्ट प्रकरणे निकाली काढून ठाणे जिल्हा अववर ठरले आहे या तीस वीस आणि दहा वर्षे जुनी प्रलंबित एक प्रकरणे निकाली काढण्यात यश आले आहे प्रलंबित व दावा दाखलपूर्व एकूण पंचेचाळीस हजार नऊशे सत्तेचाळीस प्रकरणे निकाली काढण्यात आली असून त्यामध्ये दोन अब्ज अठ्ठेचाळीस कोटी अकरा लाख चौदा हजार दोनशे सदुसष्ट एवढ्या रकमेची तडजोड झाली अशी माहिती ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव ईश्वर सूर्यवंशी यांनी सोळा डिसेंबर रोजी दिली या लोक अदालतीत एकूण सत्तावीस हजार सहाशे पासष्ट प्रलंबित प्रकरणे सामंजस्याने निकाली निघाली वर्षभरात असे एकूण एक लाख तेरा हजार तीनशे पन्नास न्यायालयात प्रलंबित प्रकरणे निकाली निघाली ऑनलाईन व व्हॉट्सअपच्या मदतीने वैवाहिक वादाच्या एकूण ब्याऐंशी प्रकरणांमध्ये यशस्वी समेट झाला व त्यापैकी बारा प्रकरणांमध्ये पतीपत्नी एकत्र नांदावयास गेले बहुतांश प्रकरणे तडजोडीने निकाली निघाली मोटार अपघात दाव्यांपैकी एका प्रकरणामध्ये एक कोटी बारा लाख रुपयांची तडजोड झाली असून ठाणे जिल्ह्यात मोटार अपघात दाव्याची एकूण चारशे एकोणसाठ प्रकरणे तडजोडीने निकाली निघाली आणि एकूण चौतीस कोटी चार लाख सदतीस हजार सहाशे चाळीस रुपयांची तडजोड झाली एक कोटींपेक्षा जास्त नुकसान भरपाईच्या दोन प्रकरणांचा यात समावेश आहे प्राधिकरणाद्वारे शहात्तर प्रकरणे निकाली निघा निघून एकूण तडजोडीची रक्कम पंचावन्न कोटी नव्वद लाख अठ्ठावीस हजार सहाशे पंचवीस रुपये इतके आहे धनादेश प्रकरणातील जुनी प्रलंबित एक हजार एकशे पंचवीस प्रकरणेही निकाली होऊन त्यात अठरा कोटी त्रेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे तेरा रुपये रकमेची तडजोड झाली किरकोळ स्वरूपाच्या फौजदारी प्रकरणात तेवीस हजार एकावन्न आरोपी न्यायालयासमोर गुन्हा कबूल करून दंडाची रक्कम रुपये एक कोटी एकोणीस लाख एकोणीस हजार नऊशे पंचवीस जमा झाली आहे In Lokadalat, including high value claims. Even the public sector companies are taking extensive efforts and they are interested in settling the matters. But still, I am not complacent.